जागतिक राजकारणात आता अनेक मोठ्या घडामोडी सुरू आहेत. वीस जानेवारीला अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष donald trump हे राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेणार आहेत. पण शपथ घेण्यापूर्वीच आंतरराष्ट्रीय राजकारणात त्यांचा दरारा दिसून येतोय आणि याची दोन ताजी उदाहरणं एकाच दिवसात पाहायला मिळाली. जवळपास पंधरा महिन्यांच्या घनघोर संघर्षानंतर इस्रायल आणि हमास या पॅलेस्टिनी संघटनेदरम्यान तात्पुरत्या युद्धविरामावर आता मतैक्य झालंय. एकोणीस जानेवारीपासून बेचाळीस दिवसांचा युद्धविराम असणार आहे आणि यात प्रामुख्याने इस्रायली ओलिसांच्या सुटकेवर भर दिला जाणार आहे. तर दुसरीकडे जगभरातील मोठ्या कंपन्यांना लक्ष्य करणारी शॉर्ट सेलर फर्म hindenburg देखील बंद करण्यात आली आहे. दोन हजार तेवीस पासून हिंडनबर्गचं नाव केवळ परदेशातच नाही तर भारतात सुद्धा चर्चेत होतं. hindenburg रिसर्चच्या आधारे काँग्रेस आणि विरोधकांनी भाजपला कोंडीत पकडण्याचा चांगलाच प्रयत्न केला. दोन हजार तेवीस मध्ये प्रकाशित झालेल्या अहवालात अदानी समूहावर शेअरच्या किमतीत फेरफार आणि आर्थिक अनियमितता केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावेळी भारतीय अब्जाधीशांचं यामुळे अब्जावधी डॉलर्सचं नुकसान झालं. अदानी आणि त्यांच्या कंपन्यांनी मात्र सगळे आरोप जे होते ते फेटाळून लावले. हिंडनबर्ग ही मुळात अमेरिकन गुंतवणूक आणि संशोधन करणारी कंपनी आहे. ती बंद करण्याचा निर्णय अशा वेळी घेण्यात आलाय जेव्हा अमेरिकेत सत्ता हस्तांतरण होणार आहे. नॅथन अँडरसनने दोन हजार सतरामध्ये या कंपनीची सुरुवात केली. आता कंपनी बंद केल्यानंतर अँडरसन असं म्हणालाय की विशेष कारण नाहीये, कोणताही धोका नाहीये किंवा आरोग्याची समस्या नाहीये आणि वैयक्तिक समस्या सुद्धा नाहीये. कोणीतरी मला एकदा सांगितलं की एका विशिष्ट टप्प्यावर यशस्वी करिअर एक स्वार्थी कृती असते. सुरुवातीला मला वाटलं की मला स्वतःला काही गोष्ट सिद्ध करण्याची गरज आहे. आता मला स्वतःसाठी थोडी शांतता हवी आहे. The wall street जर्नलला दिलेल्या मुलाखतीत अँडरसनने सांगितलंय की आपला छंद जोपासण्यासाठी, प्रवास करण्यासाठी आणि त्याच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी तो आत्ता उत्साहित आहे. त्याने भविष्यासाठी पुरेसे पैसे वाचवलेले आहेत. कमी तणावाच्या गुंतवणुकीत त्याचे पैसे गुंतवण्याची त्याची आता योजना आहे. भारतात या कंपनीच्या अहवालामुळे विरोधकांनी सरकारला चांगलंच भंडावून सोडलं होतं. या शॉर्ट सेलर कंपनीने अनेक अमेरिकन कंपन्यांना सुद्धा मोठा धक्का दिला होता. Roblox, Nikola corporation, Clover Health, Draft Kings अशा अनेक कंपन्या या कंपनीच्या अहवालाच्या बळी ठरल्या.
hindenburg research ही संस्था ठरवून निवडक कंपन्यांची बदनामी करते. ही बदनामी करण्यासाठी आर्थिक पाहणी आणि अभ्यास केल्याचं सांगत अहवाल सादर करते, असा आरोप सुद्धा काही अभ्यासकांनी त्यावेळी केला होता. शेअर बाजारात ठरवून झटपट नफा कमवण्यासाठी काही जण व्यवहार करतात. या व्यवहारांचे आणि हिंडनबर्ग रिसर्चच्या अहवालांचा परस्पर संबंध आहे असा सुद्धा आरोप काही अभ्यासकांनी केला होता. या आरोपांबाबत काही बोलणं टाळून नॅथन अँडरसन याने hindenburg research ही संस्था बंद करत असल्याचं जाहीर केलंय. आता hindenburg research ही संस्था बंद झाल्यामुळे राहुल गांधी काय करणार, कोणाचे अहवाल आरोप करण्यासाठी आधार म्हणून वापरणार, यावरून सुद्धा चर्चेला आता उधाण आलंय. पण अमेरिकेत सत्ता बदलापूर्वीच राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या सत्तेची झलक दिसलीय. त्यामुळे hindenburg research ही कंपनी बंद झाल्यामुळे अदानी समूहाला आत्ता दिलासा मिळालाय. आता अजून एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे फेसबुकची मूळ कंपनी मेटाने मार्क झुकरबर्गच्या वक्तव्याबद्दल भारताची माफी मागितली आहे. झुकरबर्गने एका पॉडकास्टमध्ये असं म्हटलं होतं की कोविड महामारीनंतर भारतासह विद्यमान बहुतेक सरकारांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यांच्या या विधानावर भारत सरकारने आक्षेप घेतला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी झुकरबर्ग यांनी भारताबाबत दिशाभूल करणारी वक्तव्य केल्याबद्दल टीका सुद्धा केली होती. यानंतर मेटा इंडियाचे उपाध्यक्ष शिवनाथ ठुकराल यांनी ट्विटरवर लिहिलं, मार्क झुकरबर्ग यांचं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अनेक सत्ताधारी पक्ष पुन्हा निवडून आले नाहीत, हे अनेक देशांसाठी खरं असलं तरी भारतासाठी नाही. नकळत झालेल्या या चुकीबद्दल आम्ही माफी मागतो, असं ते म्हणालेत. कारण मेटासाठी भारत हा एक महत्त्वाचा देश आहे आणि आम्ही त्याच्या नाविन्यपूर्ण भविष्याच्या केंद्रस्थानी असण्याची अपेक्षा करतो. आता चोवीस तासात या दोन महत्त्वाच्या घटनांनी अनेकांचं लक्ष वेधलंय. या दोन्ही कंपन्या अमेरिकेतील बाहुबली अशा कंपन्या आहेत. म्हणजे एका कंपनीने माफी मागितली तर दुसऱ्याने शटर डाऊन केलंय. भारताचा जागतिक राजकारणातील एक दबदबा पण यातून दिसून येतो आणि अमेरिकेतील सत्तांतराचे संपूर्ण जगावर परिणाम होणार याची झलक सुद्धा यातून पाहायला मिळते. आजच्या या भागात मी इथेच थांबते, पण पुन्हा अशाच नवीन विषयासह भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.